नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काहीच दिवसांपूर्वी आपण माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या घरासमोरूनच एक शॉर्ट्स प्रसारित केला होता. त्याचं मिनिंग हेडिंग असं होतं, जे मुख्याधिकारी साहेब स्वतःच्या घरासमोरचाच रस्ता हा ठीक बनवून घेऊ शकत नाही, ते पुसदचे रस्ते काय ठीक बनणार? आणि घडते सुद्धा तेच. आता इथे रस्ते न बनवता इथे नाली बनवलं जात आहे. आता नाली किती निकृष्ट दर्जाची आहे हे तुम्ही पाहून स्वतःच ठरवा. तुम्हालाही आश्चर्य वाटेल की अशाही प्रकारची जगावेगळी नाली ही आपल्या पुसदमध्ये बनत आहे, तेही नगरपालिका यांच्या अंडरमध्ये. आता ही नाली बनत आहे आपले जे पुसद शहर पोलीस स्टेशन आहे त्याच्या बाजूलाच. थोडक्यात नाली दाखवून द्या एकदा. आता संपूर्ण जी नाली तुम्ही बघत आहे हीच नाली आहे. आता ही नाली बनत तरी कशी आहे, यात मटेरियल कशा प्रकारे वापरलं जात आहे, खरंच ते योग्य पद्धतीचं आहे का? चुरी म्हणून माती वापरल्या जात आहे का किंवा डस्ट वापरल्या जात आहे का, हा सुद्धा तेवढाच मोठा विषय. आणि तेच खुलासा करण्यासाठी कुठेतरी आपण नगरपालिकेचा भोंगळ कारभार उघड करण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही सर्व आपले चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून सर्वांना शेअर कराल अशी मी विनंती करतो. चला विषयाकडे वळू. आता हेच ते ढिगार आहे, हीच ती चुरी आहे, हीच ती डस्ट आहे जी डस्ट वापरून नालीचं बांधकाम केलं जात आहे. खरंच आता ही जी डस्ट आहे ती ही नियमानुसार योग्य आहे का? जर आपण बघितलं तर पूर्ण याच्यामध्ये तर आम्हाला डस्टच दिसायली, चुरीचा नामो निशान दिसून नाही राहिलं. तुम्हीच बघा, हे सर्व तुमच्यासाठीच माझे कपडे खराब करून घेणं आहे, सर्व अवतार खराब करून घेणं आहे, माझ्या हातपाय खराब करून घेणं आहे. कोणासाठी तर सर्व प्रेक्षक. विषय म्हणजे जे आपल्या पुसद शहरात विविध डिपार्टमेंट मार्फत भोंगळ कारभार सुरू आहे ते उघड करण्याचा प्रयत्न म्हणजेच आपलं न्यूज चॅनल आणि तुमचा विश्वास म्हणजेच आपलं न्यूज चॅनल. आता तुम्हीच ठरवा, माझे बरेच मित्र सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांना माहित आहे की कशा प्रकारची डस्ट असायला पाहिजे, परंतु आपण काय बघतो इथे डस्टच्या नावाखाली, चुरीच्या नावाखाली पूर्ण धूळ जमा केली, माती जमा केली आणि तीच माती इथे नाली बांधकाम मध्ये वापरल्या जात आहे. चला ठीक आहे, अशा प्रकारची डस्ट वापरणं अतिशय चुकीचं आहे हे मान्य करू, परंतु ज्या ठिकाणी नाली बनत आहे ती नाली तर योग्य प्रकारे बनत आहे की नाही हा सुद्धा तेवढाच मोठा विषय बरं. काही महानुभाव असतात त्यांना असं वाटतं की अशा प्रकारचा माल वापरून सुद्धा आपण पाण्यामध्येही, आता तुम्हीच बघा याच्यामध्ये किती माती आहे, जवळ येऊन जा, माती म्हणल्यापेक्षा डस्ट म्हणू आपण मोठ्या प्रमाणावर. हे बघा, चुरी दिसत तरी आहे का तुम्हाला? मी सर्व प्रेक्षकांना माझा पहिला प्रश्न आहे, म्हणजे प्रश्न करतो मी तुम्हाला की याच्यात मग चुरी दिसत असेल तर मला दाखवा कुठेतरी, मग एकजीव होऊन हे घट्ट काम होईल का?
सर्व सिव्हिल इंजिनियर, इंजिनियर पदावरचे माझे मित्र आहेत, त्यांनी लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आता आणखी जे विश्लेषण आहे, नाल्यांचं विश्लेषण तुमच्या सर्वांसाठी बरं, नाली योग्य पद्धतीने बनत आहे की नाही ती सुद्धा बघण्याचा आपण एक प्रयत्न करू. चला मग होऊन जा मागे थोडं, होऊन जा आणखी थोडं मागे. आता ही जी नाली आहे नगरपालिकेमार्फत ज्याप्रमाणे आपण बघत आहे आणि ज्याप्रमाणे आपण सांगितलं सुद्धा, ही जी नाली आहे नगरपालिकेमार्फत पुसद शहर पोलीस स्टेशनच्या बाजूला अगदी ही जी भिंत आहे, भिंत दाखवून द्या, ही पुसद शहर पोलीस स्टेशनची भिंत आहे आणि त्याच्या बाजूला थेट एक्झॅक्ट खाली येथे नाली बनत आहे. आता इथे जे पहिला थर आहे, जे सर्वात खालचा थर आहे ते टाकण्यात आला बरं, परंतु इथे थर न दिसता तुम्हाला इथे पूर्ण नालीतला गाळ, नालीतला चिखल दिसत आहे. हे सर्व बघून घ्या. झूम करता आलं तर आणखीही छान, एकदा बघून घ्या. पूर्ण नालीचा गाळ यामध्ये टाकलेला आहे, नालीचा गाळ यामध्ये आलेला आहे, पाणी पूर्ण चालू आहे. इकडे सुद्धा बघून घ्या, पूर्ण नालीचं बांधकाम तिकडून त्या बाजूने पोलीस वसाहत पासून पोलीस स्टेशन पर्यंतचा हे नालीचं बांधकाम होत आहे आणि त्याच ठिकाणी आपण नालीचं विश्लेषण करत आहे. ज्याप्रमाणे म्हटलं पूर्णतः गाळ यामध्ये आहे. आता या ठिकाणी जे आपण डिपार्टमेंट मार्फत नेमलेले नामधारी ठेकेदार आहे ते नेमके काय करत आहे, हे झोपा काढत आहे की काय? त्यांना या नालीतला चिखल दिसला नाही का? आणि दिसला तर मग ते यामध्ये काम करत तरी आहे कसे? कोणीही आंधळा व्यक्तीही सांगू शकतो त्याला एकदा समजावून सांगितल्यावर की पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचं माल मटेरियल मिक्स होत नाही. मग देवच जाणो की यांना कशी बुद्धी सुचली आणि ते चक्क पाण्यामध्ये नालीचं बांधकाम करत आहे. एकदा आणखी दाखवून द्या. हे बघा, पूर्ण मी पूर्ण खोदून दाखवायचा प्रयत्न करत आहे. अगदी नॉर्मल, अगदी काही न करता संपूर्ण जे माल मटेरियल आहे पूर्णतः याच्यामधलं जे सिमेंट असेल किंवा इतरही जे माल मटेरियल असेल अर्ध्याहून जास्त तर वाहून गेलं. मग नेमकं इथे नालीचं बांधकाम करत आहे तरी कशासाठी? फक्त नामधारी म्हणून की बुवा करायचं म्हणून करायचं आणि शासनामार्फत लाखो रुपयांचा हा निधी गडप करायचा? ज्याप्रमाणे म्हटलं, हा रस्ता माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या रोजच्या रहदारीमधला आहे बरं. या रस्त्याशिवाय त्यांना दुसरा रस्ताच नाही घरी जायसाठी, आणि तरीही त्यांच्या डोळ्यासमोर अशा प्रकारचे काम होत असेल आणि त्यांचीही मूकसंमती असेल कमाल करावं लागेल मग माननीय मुख्याधिकारी साहेबांची की त्यांचीच कुठेतरी मुखसंमती अशा कामासाठी आहे आणि ते कोणत्याही प्रकारची ऍक्शन किंवा या कामाकडे भिरकूनही पाहत नाही. खरंच अशाने पुसदचा विकास होणार का? सजग पुसदकर म्हणून म्हणतो, जागे व्हा, आपल्या हक्कासाठी आपल्या न्यायासाठी उभे राहा, लढा. आपण कर रूपी करोडो रुपये नगरपालिकेला देतो आणि त्याच्यामधून होतात हे नालीमधले असे गाळ मिश्रित कामे आणि काय तर आम्ही विकास काम करणारे पुढारी. विशेष म्हणजे पुसदमधल्या कोणत्याही पक्षाचं, संघटनेचं याला विरोध करताना दिसत नाही बरं. हे आवर्जून उल्लेख करण्याजोगी बाब आहे. महायुती महाविकास आघाडी जणू निवडणुकानंतर झोपलीच असं म्हणावं लागेल. आणि काय बघतो आपण तर विकासहीन विकास कामे पुसद शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. फक्त इथे गिट्टीच गिट्टी सारखी दिसत आहे, बाकी तर आम्हाला काहीही गिट्टी सारखं किंवा काहीही जे नियमाप्रमाणे धड दिसत नाही आहे. आता संपूर्ण आणखी समोर येऊन जा, हे संपूर्ण माल मटेरियल मशिनरीज इथे आणून टाकलेले आहे आणि इथे काम होत आहे. परंतु सर्वात धक्कादायक बाब अशी की हा रहदारीचा रस्ता आहे. या रहदारीच्या रस्त्यावर जर एखादं वाहन आलं, याला जर ठोस मारली आणि त्याला जर जीवाचं बरं वाईट झालं तर संबंधित नगरपालिका विभाग याची स्वतःच्या अंगावर जबाबदारी घेईल का? मुख्याधिकारी साहेब याची भरपाई करून देईल का? हाही मोठा प्रश्न उद्भवतो. परंतु पुसदची नगरपालिका जगात भारी आणि अशा प्रकारचे काम तिथेच जन्म घेतात, उगम पावतात असंच आपल्याला म्हणावं लागेल. म्हणूनच आपण नेहमी त्या ठिकाणी येतो, ते भ्रष्टाचारयुक्त काम आहे ते उघड करून जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आणि तिथूनच अशा प्रकारचे अगदी बोगस मटेरियल वापरलेले काम मटेरियल आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. असो, आता तरी माननीय मुख्याधिकारी दाखवल्यानंतर लाज काजत तरी योग्य प्रकारे काम करतील का? आता पुसदकर तुम्ही स्वतः बघा. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.